स्वराज प्रतिष्ठान धडक कामगार युनियन महासंघ हुतात्मा बाबू गेनू स्मारक समितीच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिनानिमित्त महाराष्ट्र प्रतिभा सन्मान पुरस्कार मुंबई यांच्या वतीनं श्री साई सहाय्य समितीचे अध्यक्ष पत्रकार राजू देवळेकर यांना नुकताच महाराष्ट्र प्रतिभा सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी या पुरस्काराला पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, डॉक्टर शीतल मालुसरे, दैनिक मुंबई मित्रचे संपादक अभिजित राणे, संभाजीराव जाधवराव, स्वराज्य प्रतिष्ठान अध्यक्ष प्रमोद आप्पा पाटील, अभिनेत्री स्वाती ओक, मंगला परब, शिवमती अनिताताई काळे, संगीताताई गुरव, दिलीप नारद, विजय भोसले, डॉक्टर राजूराम आदी उपस्थित होते. आयोजक सूरज भोईर यांच्या सुमधुर तसंच पहाडी आवाजात जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा या गाण्यानं कार्यक्रमास सुरुवात झाली.
तट्टानाया तट्टानाया तट्टानाया, भीमथडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र
माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो. छत्रपती शिवाजी महाराज की.
श्री तात्याराव लहाने यांना मान्यवरांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तर श्री साई सहाय्य समितीचे संस्थापक तथा पत्रकार राजू देवळेकर यांना श्री तात्याराव लहाने यांच्या हस्ते महाराष्ट्र प्रतिभा सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. पद्मश्री तात्याराव लहाने यांनी आपला मनोगत व्यक्त केला.
तर दुसऱ्यांनी काही म्हणलं तरी घाबरायचं नसतं. दुसरे जे काही म्हणतात त्याच्याशी भांडायचं नसतं, कारण आपण जर त्याच्याशी भांडत बसलो तर आपली प्रगती होत नाही.
आणि म्हणून तुकाराम महाराजांनी जसं सांगितलं आहे की निंदकाचे घर, हा त्याचं कारण तुम्हाला सांगतो. निंदक कोण असतो नेहमी लक्षात ठेवा, आपला जवळचा मित्र निंदक असतो. तुमची प्रगती होत असताना जवळच्या मित्राला वाईट वाटत असतं आणि तोच टीका टिप्पणी करत असतो. आणि म्हणून त्यांनी केलेली टीका टिप्पणीमध्ये आपण आपली सुधारणा करून घ्यायची असते आणि आपल्या जीवनाची कर्तव्याची लाईन लांब करायची असते.
नितीन चांदवडकर, news 7 Marathi, Mumbai.